कल्याणमध्ये शंखेश्वर रेसिडेन्सी सोसायटीमध्ये रामोत्सवाचा जल्लोष. अयोध्येत राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठाच्या निमित्ताने कल्याणमधील शंखेश्वर रेसिडेन्सी सोसायटीमध्ये रविवारी रात्री राम उत्सवाच्या निमित्ताने दीपोत्सव साजरा करण्यात आला. सोसायटीतील प्रत्येक बिल्डिंग समोर सर्व महिलांनी मिळून रांगोळ्या काढल्या. नेहमीच्या नमस्कार, सुप्रभात ऐवजी जय श्रीरामाचा गजर करून एकमेकांना आलिंगन दिले गेले. प्रभू श्रीरामांचा फोटो असणारे भगवे झेंडे लावून संपूर्ण सोसायटी भगवामय करण्यात आली होती. यावेळी रामाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलित करण्यात आला. अकरा वेळा हनुमान चालिसाचे पठण संपूर्ण महिला वर्गाने केले. सर्व उपस्थित भाविक हनुमान चालिसाच्या पठणामध्ये टाळ्यांच्या गजरात दंग झाले होते. यावेळी रामलल्लाची सामूहिक महाआरती करण्यात आली. यासोबतच सर्वांचे आकर्षण ठरले ते विनोद शेळकर यांनी रेखाटलेले दिव्यांच्या आरासाने प्रकाशमय झालेले जय श्रीराम. डीजेच्या तालावर नृत्य करत भक्तिमय होऊन जल्लोषात राम दिवाळी उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी सर्व उत्सव समितीचे मोलाचे सहकार्य लाभले. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.